नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजपच्या सूत्रांकडून एक अशी माहिती आली आहे की विदर्भात लोकसभेच्या दहा जागांपैकी सात जागा या भाजप लढवणार आहेत. म्हणजे सहा जागा भाजप दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकून आले आहेत. पण सातवी जागा नेमकी कोणती आहे? तर सातवी जागा आहे अमरावती लोकसभेची. या जागेवर आता विद्यमान खासदार आहेत आणि त्याही अपक्ष, त्या म्हणजे navneet rana आणि त्यांचे पती बडनेरावरून आमदार आहेत आणि ते आहेत रवी राणा. navneet rana यांच्या जागेवर दुसरा कोणताही उमेदवार भाजप उभा करणार नसल्याची आत्ताची खात्रीलायक माहिती आहे. पण या सातव्या जागेवर जर भाजपनं नजर ठेवली तर पुढे काही पेच प्रसंग महायुतीमध्ये उभे राहू शकतात. दोन हजार एकोणीस साली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं एकूण सहा जागा जिंकल्या होत्या आणि चार जागा या शिवसेनेला दिल्या गेल्या होत्या, जी शिवसेना त्यावेळी फुटली नव्हती. त्या सहा जागांपैकी केवळ दोनच जागा या शिवसेनेनं जिंकल्या, म्हणजे दहापैकी एकूण आठ जागा या शिवसेना आणि भाजपनं जिंकलेल्या होत्या. दोन जागा एक तर navneet rana अमरावतीवरून जिंकल्या होत्या, तर बाळू धानोरकर जे आता हयात नाही, ज्यांचं निधन काही महिन्यांपूर्वी झालं, असे काँग्रेसचे एकमेव खासदार महाराष्ट्रातून निवडून आले होते, ते म्हणजे बाळू धानोरकर चंद्रपूरवरून. चंद्रपूर तसा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. नरेश पुगलियापासून जर आपण सुरुवात केली तर आपल्याला तोही संदर्भ माहिती आहे. पण त्यानंतर मात्र भाजपनं ही जागा पटकावली, आपल्या खिशात घातली. हंसराज अहिर दीर्घकाळ खासदार होते, ते पडलेत आणि त्यांच्या जागी निवडून आले बाळू धानोरकर. आणि बाळू धानोरकर जेव्हा लोकसभेची जागा जिंकून आले त्याच वेळी त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर सुद्धा भद्रावती या भागातनं, वरोरा या भागातनं विधानसभेच्या आमदारही झाल्या, अजूनही त्या आमदार आहेत. आता भाजपला ही सातवी जागा का महत्वाची वाटते, तर भाजपला या जागेमध्ये पोटेन्शियल जाणवत आहे. पण अर्थात जर भाजपने ही जागा मागितली तर महायुतीमध्ये कुरबुर सुद्धा होऊ शकते. आता विदर्भामध्ये ज्या सहा जागा दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आणल्या होत्या भाजपनं, त्यात वर्धा, नागपूर, भंडारा गोंदिया, त्यानंतर गडचिरोली अशा काही महत्त्वाच्या जागा आहेत. पण यवतमाळ वाशिममधनं शिवसेनेनं भावना गवळी यांना जिंकून आणलं होतं आणि अमरावतीवरून navneet rana या दोन जागा त्यांच्या हातून निसटल्या. म्हणजे दहा जागांचा एकंदरीत हिशोब आपल्याला जाणवतोय. सहा जागा ज्या दोन हजार एकोणीसमध्ये भाजप जिंक भाजपनं जिंकून आणल्या होत्या, त्या जागा हमखास भाजप याही वेळेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जिंकून आणतील असा पक्षश्रेष्ठींना किंवा विदर्भातल्या महत्त्वाच्या नेत्यांना विश्वास आहे. म्हणजे nitin gadkari स्वतःच लोकसभेसाठी उभे होते, यावेळी उभे राहण्याची शक्यता जास्त आहे. devendra fadnavis आणि chandrashekhar bawankule हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. विदर्भामध्ये भाजपचं तगडं नेटवर्क आहे. फार पूर्वी म्हणजे devendra fadnavisanचा विदर्भात किंवा महाराष्ट्रामध्ये त्या अर्थानं त्यांचं राजकीय अस्तित्व हे आपल्याला दिसलं नाही. पण दोन हजार चौदा नंतर एक प्रभावी भाजपचं राजकीय नेतृत्व म्हणून devendra fadnavis यांचा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उदय झाला आणि तोही मोदींच्या काळात मोदी देशाचे पंतप्रधान झाले. त्याचवेळी devendra fadnavis यांचाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभाव वाढला. पण त्यापूर्वी विदर्भात प्रभाव कोणत्या नेत्याचा होता आपल्याला सर्वांना माहिती आहे की nitin gadkari यांनी भाजप रुजवली. त्याचवेळी अरुण अडसड जे गोपीनाथ मुंडे यांचे खंदे समर्थक होते, पण हळूहळू अरुण अडसड जे अमरावती जिल्ह्यातले आहेत, अरुण अडसड हे अमरावती जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये खास करून त्यांचा हा प्रभाव होता. त्यांचा मुलगा सुद्धा नंतर आमदार झाला. पण अरुण अडसड हे विदर्भातलं एक महत्त्वाचं नेतृत्व पश्चिम विदर्भातलं होतं. पूर्व विदर्भामध्ये nitin gadkari यांचा प्रभाव होता. पण आत्ताच्या घडीला मात्र जर विदर्भात जर कुणाचा प्रभाव दोन हजार चौदा पूर्वीचा जास्त होता असं जर विचारलं तर ते केवळ आणि केवळ nitin gadkari. nitin gadkariंचा जनमानसाशी असलेला मोठा संपर्क, त्यांना जनतेकडून असलेली पसंती, त्यांचा एकंदरीत स्वभाव, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं नेतृत्व हे इतर पक्षातल्या नेत्यांना सुद्धा हवं हवंसं वाटायचं. आणि nitin gadkari यांनी सुद्धा वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांना जवळ केलं, आपल्या पक्षात आणलं. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे बनवारीलाल पुरोहित सुद्धा, ज्यांनी काँग्रेसकडून लोकसभेची निवडणूक लढवली होती. आणि वेगवेगळ्या पक्षांमध्ये सुद्धा त्यांचा प्रभाव होता, त्यांचं नेतृत्व हे मान्य केलं जातं आणि सहकारातून सुद्धा त्यांनी भाजपला बळकटी आणण्याचा प्रयत्न केला. पण दोन हजार चौदा नंतर मात्र devendra fadnavis यांच्या हातात नेतृत्व आलं, ते राज्याचे मुख्यमंत्री आले आणि अनेक महत्त्वाचे ने निर्णय त्यांनी राज्यात जसे घेतले तसे ते विदर्भातही घेतले. त्या अर्थानं जर आपण पाहिलं तर गडकरींपेक्षा devendra fadnavisanच्या हातामध्ये खूप जास्त अधिकार आले आणि त्या अधिकारातून त्यांना काही मान्यता मिळाली आणि अनेक नेते त्यांच्या आजूबाजूला दिसायला लागले. आणि मुख्यमंत्री असल्यामुळे स्वाभाविक विदर्भातले इतक्या मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आमदार सुद्धा त्यांच्या आजूबाजूला पाहायला मिळाले आणि त्या आमदारांची सुद्धा सलगी devendra fadnavisanनी वाढवली आणि या आणि अशा प्रकारे devendra fadnavisanचं विदर्भातलं नेतृत्व हे मजबूत झालं.
आत्ताच्या घडीला devendra fadnavis हे क्रमांक एक वर आहे, कारण त्यांच्या हातात राज्याचे अनेक निर्णय आहेत, त्यांचा प्रचारही झंझावाती होत असतो. मग तिसरं नेतृत्व आहे बावनकुळे यांचं. chandrashekhar bawankule हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते सुद्धा devendra fadnavis यांच्या मान्यतेनंच निर्णय घेतात, हेही त्यातल्या त्यात महत्वाचं आहे. पूर्वी ते आमदार होते, आता विधान परिषदेचे आमदार आहेत आणि ह्या तिघांचंही एकत्रित नेतृत्व भाजपासाठी अत्यंत महत्वाचं आहे. तिघांचाही प्रभाव आहे, खास करून गडकरी आणि फडणवीसांचा, आणि सोबतीला प्रदेशाध्यक्ष म्हणून संघटनात्मक जी जबाबदारी आहे ती बावनकुळे पार पडतात. अशा रीतीने विदर्भामध्ये हे तीन महत्वाचे नेते याही वेळी विदर्भामध्ये आपल्या पक्षासाठी आणि खास करून लोकसभेच्या निवडणुकीसाठी संपूर्णपणे झोकून देऊन काम करतायत. आता भाजपचं तगडं नेटवर्क का आहे याचं कारण असं की आता राम मंदिर लोकार्पण सोहळा होणार आहे आणि त्यासाठी अक्षता वाटण्याचा कार्यक्रम हा राज्यात देशात होतोय, तसा तो विदर्भातही होतो. जी सामान्य माणसांसाठी राम मंदिराच्या अनुषंगानं का होईना त्यांची जी कनेक्टिव्हिटी दिसते, अर्थात त्यावर वाद होतोय की राम मंदिराच्या निमित्तानं भाजप राजकारण करते, त्याचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीत घेऊ पाहते, हा वादाचा विषय, त्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, विरोधी पक्ष भाजपवर तुटून पडलाय आणि भाजपही त्याला उत्तर देत आहे. पण ग्राउंड लेवलवर जमिनी स्तरावरती भाजप या पद्धतीनं काम करते, त्यांच्यासाठी संघ, त्यांचे कार्यकर्ते, अभाविपचे कार्यकर्ते आणि बाकी ज्या परिवारातल्या वेगवेगळ्या शाखा, संस्था, संघटना आहेत त्या एकदिलानं लोकसभेसाठी भाजपसाठी काम करतायत. इतकं सगळं तगडं नेतृत्व आणि त्यांचं काही ठिकाणी असलेलं कर्तृत्व हे भाजपला बळ देणार आहे. म्हणून विदर्भात एकेकाळी काँग्रेसच्या अकरा जागा निवडून आल्या होत्या लोकसभेच्या, आता त्या दहा जरी असल्या तरी जास्तीत जास्त प्रभाव हा भाजपचा दिसतो, त्याला काँग्रेसही कारणीभूत आहे. काँग्रेसचं कॅडर संपलं, पण आता या नव्या सगळ्या राजकीय रचनेमध्ये काँग्रेसही ताकदीनं मैदानात उतरण्याचा प्रयत्न करते. आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यानंतर भाजप आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचं नेतृत्व हे अजितदादा पवार यांच्याकडे, त्यामुळे ते सुद्धा आपल्या पक्षाला पुढे आणण्यासाठी जोमानं प्रयत्न करतायत. आता मी जसं म्हणालो की भाजपची सातव्या जागेवर नजर आहे ती म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये navneet rana या खासदार झाल्यात, पण त्या कुणाच्या बळावर झाल्या? एक तर त्या अपक्ष खासदार आहे आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बळ त्यांना लाभलं होतं. नंतरच्या काळात ही राष्ट्रवादी मात्र नवनीत राणांच्या विरोधात होती, खास करून शरद पवार यांचे कार्यकर्ते नेते अजितदादा पवारांच्या प्रयत्नानं navneet rana यांना समर्थन दिलं गेलं होतं. आता मूळ मुद्दा असा आहे की आज ती अजिबात स्थिती नाही.
त्या निवडून आल्या आणि निवडून आल्या आल्या काही महिन्यातच त्यांनी मोदींचं नेतृत्व मान्य केलं आणि भाजपला सहयोगी खासदार म्हणून त्यांनी अधिकृत पत्र दिलं. इतकंच त्या यावरच त्या थांबल्या नाहीत, तर navneet rana यांनी भाजपाचा हिंदुत्वाचा अजेंडा अत्यंत प्रखरपणे मांडला, तो लोकांमध्ये घेऊन गेला. हनुमान चालिसा आणि त्याचं पठण आणि त्यावरून झालेला वाद पाहता आपल्याला लक्षात येईल की navneet rana या जरी अपक्ष आमदार असल्या आणि कधी काळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समर्थनानं त्या निवडून जरी आल्या असल्या तरी नंतर मात्र हा भेद सगळा गळून पडल्या. त्या अपक्ष जरी असल्या तरी त्या भाजपच्याच खासदार वाटायच्या. भाजपचे ध्येय धोरणं त्यांनी उचलून धरली, त्याचा प्रचार प्रसार केला. संसदेत सुद्धा त्यांनी लोकसभेत खूप प्रश्न विचारले आणि त्यांचे प्रश्न चर्चेतही होते. अशा पद्धतीनं navneet rana आणि भाजपमधलं जे अंतर आहे ते केव्हाच गळून पडलं आणि भाजपाचा हिंदुत्वाचा अजेंडा त्यांनी हातात घेतल्यानंतर भाजपला त्या अधिक जवळच्या वाटायला लागल्या. आणि म्हणून navneet rana यांच्यासारख्या प्रभावी खासदाराला जर भाजपचं तिकीट दिलं तर त्या निश्चितपणे निवडून येतील असा भाजप नेत्यांचा ओरा आहे. आणि म्हणून दुसऱ्या तिसऱ्या नेत्यांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आणि त्या नेत्याला बळ देण्यापेक्षा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भाजपची रणनीती ही केवळ आणि केवळ navneet rana यांना लोकसभेची तिकीट देण्याची आहे आणि जर तसं झालं तर त्यांची निवडून येण्याची शक्यताही जास्त बळावते. अर्थात अमरावतीतलं राजकीय समीकरण खूप वेगळं आहे. असं म्हणतात की navneet राणाच्या विरोधात अमरावती जिल्ह्यातले अनेक मतदार आहेत, त्यांनी हिंदुत्वाचा जो अजेंडा हातात घेतला तो त्यांना आवडला नाही, कारण ज्या खासदार झाल्या त्यावेळी त्याला मुस्लिमांची मतं खूप मिळाली आणि अमरावती जिल्ह्यात आणि अमरावती शहरामध्ये मुस्लिमांची मतदार संख्या सुद्धा खूप जास्त आहे, म्हणून सुनील देशमुख यांना ती मिळायची आणि ते आमदार म्हणून जिंकून यायचे. इतके प्रभावी मतदार मुस्लिम समाजातले हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी निर्णायक ठरतात. त्यामुळे आताची परिस्थिती वेगळी आहे असंही म्हटलं जातं. पण एक गठ्ठा हिंदूंची मतं मिळाली तर कदाचित navneet राणांचा यशाचा मार्ग सुकर होऊ शकतो. म्हणून आणि म्हणून ह्या सातव्या जागेवर भाजपची नजर आहे आणि भाजपची नजर केवळ लोकसभेच्या जागेवरच नाही आहे तर ती navneet rana यांच्यावर आहे. आता तुम्ही मुद्दा लक्षात घ्या, ही अमरावतीची जागा फार पूर्वी कधी काळी ही काँग्रेसकडे होती, नंतरच्या काळामध्ये मात्र ती शिवसेनेकडे होती. आनंदराव अडसूळ हे केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा होते वाजपेयींच्या काळामध्ये सरकारमध्ये. आता जर शिवन शिवसेनेला म्हणजे आता शिंदेच्या शिवसेनेला जर ही जागा दिली गेली नाही तर महायुतीमध्ये कुरबुर सुद्धा होऊ शकते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण अमरावती ही जागा शिवसेनेची हक्काची होती. जर एकनाथ शिंदे यांना ती जागा मिळाली नाही तर वाद वाढू शकतो. बरं, शिवसेना आता शिंदेची जशी आहे तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून सुद्धा अमरावतीमध्ये एक मजबूत उमेदवार दिला जाऊ शकतो. म्हणजे शिवसेने चा जो काही वोटर आहे तो अशा पद्धतीनं विभागला जाऊ शकतो आणि दोघेही त्या जागेवर क्लेम करू शकतात. पण दोघांचे वेगवेगळे पक्ष आहेत, अधिकृत शिवसेना शिंदेकडे. आता मुळात या मुद्द्यावरून वाद कसा होऊ शकतो, तर एक गोष्ट आणखी त्याला कारणीभूत आहे, ती मी नंतर सांगणारच आहे. पण अमरावतीच्या जागेवर शिवसेनेकडून उमेदवार उभा राहणार असा प्रचार यापूर्वी सुरू झालेला आहे आणि केवळ महायुतीमध्ये शिंदे, भाजप आणि बच्चू कडू जरी आज घडीला असले तरी navneet rana आणि रवी राणाच्या विरोधामध्ये महायुतीतलेच आमदार आणि नेते बोलत असतात. बच्चू कडू, रवी राणा असा वाद सुद्धा आपण यापूर्वी पाहिला होता आणि तो महायुतीत असतानाच होता. तो वाद अखेर फडणवीसांना शमवावा लागला आणि ही अमरावतीतली राजकारणाची गाडी पुढे घेऊन जावी लागली. बरं, भाजपला विदर्भामध्ये ग्रामीण भागामध्ये आपलं अस्तित्व वाढवायचं आहे, पक्ष वाढवायचा आहे, संघटन वाढवायचं आहे. आता सुद्धा सहा जागा जिंकून आल्यामुळे भाजपचं कॅडर खूप मोठं आहे आणि केवळ भाजपचं नाही, यापूर्वी मी सांगितलं तुम्हाला की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते कार्यकर्ते असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या परिवारातल्या संस्था संघटनांचे कार्यकर्ते हे भाजपच्या सोबतीला आहे. पण मुळात भाजपचं कॅडर ग्रामीण भागामध्ये भाजपला वाढवायचं आणि त्यासाठी असा एक मतप्रवाह भाजपच्या नेत्यांमध्ये आहे की दाही जागा भाजपनंच लढवायला पाहिजे, कारण भाजपला ग्रामीण भागामध्ये आपलं विदर्भात अस्तित्व आणि प्रभाव जर वाढवायचा असेल तर या दहा जागा खूप महत्त्वाच्या, या दहा जागा सुद्धा आपण जिंकून आणू शकतो असा एक मतप्रवाह भाजपच्या नेत्यांमध्ये, काही नेत्यांनी तशी माहिती खासगीत दिली सुद्धा आहे. पण असं जर झालं तर आणखी मोठा वाद महायुतीमध्ये निर्माण होऊ शकतो. याचं कारण असं की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये आताच्या घडीला शिंदेंच्या शिवसेनेच्या भावना गवळी या खासदार आहेत, त्या अनेक वेळा लोकसभेत निवडून गेल्या. पण त्यांच्या जागी त्यांच्या विरोधात वातावरण असल्याचं सांगून त्यांच्या जागी आता राठोड, संजय राठोड यांचं नाव चर्चेत आहे. संजय राठोड यांचं नाव अचानकच चर्चेत आलं. याचं कारण असं आहे की त्याच्या मागेही काही कारण आहे, कारण भावना गवळी यांना वाढता विरोध लक्षात घेऊन त्यांच्या जागेवर संजय राठोड यांना खासदारकीचं तिकीट द्यायचं आणि त्यांना जिंकून आणायचं. कृपाल तुमाने हे रामटेकचे आमदार आहेत, त्यामुळे ती जागा सुद्धा त्यांचीच आहे. आता त्यांच्यासाठी जी काही महत्वाची जागा आपल्याला दिसते शिंदेंसाठी, त्यात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, रामटेक मतदारसंघ आणि अमरावती मतदारसंघ सुद्धा त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. आता जर शिंदेंची ही रणनीती असेल तर आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की अजित पवारांना विदर्भामधल्या दहा जागांमधनं एकही जागा द्यायची नाही का? तर भंडारा गोंदियामध्ये त्यांचीही ताकद आहे. कधीही काळी प्रफुल्ल पटेल आता जे अजित गटाचं राष्ट्रीय नेतृत्व आहे ते सुद्धा लोकसभेमध्ये निवडून यायचे, पण नंतरच्या काळात लोकसभेमध्ये त्यांना जिंकूनच येता आलं नाही, त्याला काही वेगळी कारण आहेत. एकदा तर नाना पटोलेंनी त्यांना हरवलं होतं, जे आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित गटाची कितीही इच्छा असेल तरी त्यांना एक सुद्धा तिकीट विदर्भामध्ये मिळेल की नाही याची शाश्वती कमी आहे. राहिला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटासाठी, तर ते विदर्भामध्ये काही जागांवरती लढू शकतात. अर्थात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि त्यानंतर काँग्रेस असा सगळा महाविकास आघाडीचा राजकीय पट विदर्भातला कसा असेल तो आताच आपल्याला काही सांगता येणार नाही. पण मुद्दा इतकाच महत्त्वाचा आहे की दहा जागांवर लढण्याचा मतप्रवाह जर भाजपमध्ये असेल तर तो वादाचं मोठं कारण ठरू शकेल. त्यामुळे तडजोड होऊन कदाचित सात जागा त्यांना मिळतील आणि बाकीच्या उर्वरित जागा तीन जागा त्यात त्यांना वाटणी करून घ्यावी लागेल अजितदादा गटाला आणि शिंदे गटाला, आणि त्यातही वाद निर्माण होऊ शकतो. आता भाजप एकीकडे जोरदार प्रयत्न लोकसभेच्या जागांसाठी आणि निवडणुकींसाठी जर विदर्भात करत असेल तर शिंदेही काही शांत बसलेले नाही. एकनाथ शिंदे यांनी शिवसंकल्प यात्रा सुरू केली ती मुळात यासाठी की शिवसेनेचा कॅडर प्रभावी ॲक्टिव्ह करण्यासाठी आणि शिवसेनेचा जो मतदार आहे तो जिवंत करण्यासाठी आणि त्याला ॲक्टिव्हेट करण्यासाठी आणि तो आपल्याकडे ओढण्यासाठी शिंदेंची शिवसंकल्प यात्रा सुरू झालेली आहे. ती जशी विदर्भ वगळता झाली आहे तशीच ती विदर्भामध्ये सुद्धा आणखी प्रभावीरित्या राबवली जाणार आहे. आपण पाहिलं की यवतमाळमध्ये एकनाथ शिंदे यांनी सभा घेतली, ती भलेही सरकारची सभा असेल तरी सुद्धा वैयक्तिक पक्षासाठीच्या सभा त्यांच्या विदर्भात सुरू होतील, त्या यासाठी की विदर्भामध्ये शिवसेनेच्या शिवसेनेचा मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे, खास करून काही ग्रामीण भागामध्ये. कुठे कुठे शिवसेनेचा प्रभाव आहे तर शिवसेनेचा प्रभाव आहे यवतमाळ वाशिम जिल्ह्यात, रामटेक जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यामध्ये आणि त्याहीपेक्षा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आनंदराव अडसूळांच्या निमित्ताने वेगळे वेगळे त्यांचे नेते शिवसेनेचे होते आणि बहुसंख्य नेते हे आता एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये काम करत असल्यामुळे या चार जागांवरून त्यांना निवडणूक लढवायची, पण या चार जागा एकनाथ शिंदे यांना मिळतील का याबाबत मात्र खात्री काहीही देता येत नाही, कारण बुलढाण्याच्या जागेवर सुद्धा भाजपची नजर असेल. म्हणून तुर्तास यवतमाळ, वाशिम, त्यानंतर रामटेक, त्यानंतर अमरावती आणि एक बुलढाणा शेवटची दहावी जागा विदर्भातली लोकसभेची. आता एकनाथ शिंदेना हे गोष्ट लक्षात आलेली आहे की अमरावतीच्या जागेवर भाजपची नजर आहे, बुलढाण्याच्या जागेवर भाजपची नजर आहे, रामटेकबद्दल फार कोणी काही बोलत नाही, यवतमाळबद्दल फार कोणी काही बोलत नाही, त्यामुळे त्याचे संकेत आधीच एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत.
पण आता वेगवेगळ्या गोष्टीतून काही वाद निर्माण होतात आणि महायुतीमधले नेते हे सजग होतात, त्या दृष्टिकोनातून ते आपापली तयारी करतात. पण आता भाजपच्या दृष्टिकोनातून त्या तितक्या जागा त्यांना जिंकून आणायच्या असल्या तरी त्यांना याची तर जाणीव आहेच की महायुतीमध्ये बाकी जागा सुद्धा या आपल्या मित्रपक्षांना द्याव्या लागणार. आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार पात्र ठरल्यानंतर सरकारला कुठलाही धोका नसल्यामुळे एकनाथ शिंदे यांचा प्रभाव जो होता तो काही प्रमाणात कमी होताना आपल्याला पाहायला मिळत असेल आणि अजितदादा हे महायुतीत सहभागी झाल्यानंतर तरी शिंदेच्या गटामध्ये अस्वस्थता होती ती आता कमी झालेली आहे. तेव्हा आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की तडजोडीचं राजकारण विदर्भात महायुतीसाठी असेल, पूर्णपणे एकनाथ शिंदे यांना डावलून भाजपलाही चालणार नाही, भलेही भाजपची महत्वाकांक्षा कितीही मोठी असू दे. वास्तवातली जी काही कारणं पुढे दिसत आहेत ती अशी आहे, अजितदादा गटाला सुद्धा विदर्भामध्ये एखादं सीट तरी द्यावी लागेल, जागा द्यावी लागेल आणि अजितदादा त्यासाठी आग्रही असतील. आणि आपल्याला माहिती आहे की अजितदादांचं बार्गेनिंगचं गणित हे अत्यंत मोठं असतं. महाविकास आघाडीच्या यापूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा आपण पाहिलं, नंतरच्या काळात सुद्धा आपण पाहिलं, खाती पदरात पाडून घेण्याचं जे काही कसब अजितदादांकडे आहे ते जागांच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं. आणि त्यामुळे chandrashekhar bawankule सातत्यानं म्हणतायत की आमचे नेते हे महायुतीतल्या इतर नेत्यांशी बातचीत करतील आणि लवकरच जागा वाटपावर निर्णय होईल. जागा वाटपावर निर्णय होण्यासाठी म्हणून बैठकांचं आयोजन केलं जाईल आणि जे काही वाद आहे ते माध्यमातले वाद आहे, लोकांमधले वाद आहे, ते खरे नाही अशा पद्धतीनं उत्तर देऊन ते या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करतात. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये आपण अवश्य कळवा, त्यावर प्रतिक्रिया द्या आणि तुम्ही जर आमचं MaxMaharashtra हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बेल आयकॉनवर बटन दाबा. धन्यवाद.